अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे अठरा जून, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु वर्षातील सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशी ही सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी या एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी व्यक्तीने व्रत केलं तर त्या व्यक्तीला भगवान विष्णूचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि या व्रताचा पूर्ण लाभ देखील त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण मानलं जातं, कारण बरेच जण पाण्याचा थेंब न घेता हे व्रत करत असतात आणि म्हणूनच या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. बघा, पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनी एकादशी असंही म्हटलं जातं. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो, म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूच्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित आहे आणि भगवान विष्णूची पूजा ही तुळशीच्या पानाशिवाय होतच नाही. जेव्हा आपण त्यांना तुळशीचे पाने अर्पण करतो तेव्हा त्यांची पूजा ही पूर्ण होते असं म्हटलं जातं आणि तुळस ही विष्णुप्रिय आहे. तुळशीला म्हणूनच या दिवशी विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुळस ही आपल्या हरीसाठी निर्जला व्रत करत असते आणि म्हणूनच या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली तर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही, पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरातून निघून जात असेल, यामुळे आपल्या घराची गरिबी आणि कर्ज हे वाढलेलं खूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा ही सदैव तुमच्यावरती राहील, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून तुम्हाला आज निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना आज तुम्हाला विधियुक्त पूजा करायची आहे. त्यांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांना फु पिवळी फुले अर्पण करायची आहे. पिवळा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये दोन तीन चमचे दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला हे सर्व घेऊन तुम्हाला तुळशीजवळ द्यायचं आहे. तुळशीला तुम्हाला अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि तुळशीच्या वृंदावनालाच तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे किंवा कुंडी असेल तर कुंडीलाच तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावून झाल्याच्या नंतर तुम्हाला ते दूध तुम तुळशीच्या मुळांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कणिक मळून तुम्हाला त्या कणकेचे तुम्हाला नऊ दिवे बनवायचे आहेत. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपला कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कणकेचाच दिवा वापरला जातो. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तूप असेल तर तूप टाका तुमच्याकडे, जर तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तेल आहे तुम्ही जे वापरता दिव्याला दररोज ते तेल तुम्हाला टाकायचं आहे. दुहेरी वात लावायची आहे आणि तुळशीला तुम्हाला नऊ दिवे हे सायंकाळच्या वेळेस तुम्हाला लावायचे आहेत. गोल असं तुम्ही नऊ दिवे लावा. आणि तुम्हाला एकादशीच्या दिवशी, निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला नऊ दिवे लावायला खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला नऊ कणकेचे दिवे तुम्हाला सायंकाळी बनवायचे आहेत. साडेसहा ते साडेसातपर्यंत बनवा आणि तुळशीजवळ हे दिवे लावायचे आहेत. काय ते इच्छित मनोकामना तुमची बोलायची आहे. आणि आज आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून सुद्धा तुम्हाला आंघोळ करायची आहे. हा छोटासा उपाय आहे आणि तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये बरकत राहण्यासाठी पैशाला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत हा प्रभावीशाली उपाय मानला जातो आणि हा खूप सोपा उपाय आहे. त्यामुळे तुम्हाला सायंकाळी कणकेचे तुम्हाला नऊ दिवे बनवायचे आहे आणि सकाळी तुम्हाला तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि वृंदावनाला तुम्हाला तुळशीच्या किंवा कुंडीला हळद कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे हा छोटासा उपाय आहे, ते तुम्हाला आवर्जून करायचा आहे. बघा, हा फरक पडला तर तुमच्या ज्या समस्या आहेत, तुम्ही ज्यासाठी हा उपाय करायला ते नक्कीच तुम्हाला कमी व्हायला तुमची सुरुवात होईल. त्यामुळे तुम्हाला आज सायंकाळी नऊ दिव्याचा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.